जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबारात एकतेचे ते दर्शन घडवीत एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते पार पडला ऐतिहासिक प्रयागराज जलकुंभ महाआरती सोहळा श्रद्धाळूंनी अनुभवला नंदुरबारच्या अध्यात्म क्षेत्रातील सुवर्णक्षण नंदुरबारात एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाची महाआरती करण्याचा ऐतिहासिक सोहळा नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळनंतर रात्री सात वाजता नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदानावर अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला नंदुरबार सुवर्ण पर्व म्हणावा अशा या भव्य सोहळ्यात त्रिवेणी संगमावरील पवित्र गंगाजच्या एक लाख बाटल्यांचे वाटप करण्याचा सुद्धा या प्रसंगी शुभारंभ करण्यात आला महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावेत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉ सुप्रिया गावेत अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी त्यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका सौ अनिता चौधरी यांच्यासह एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते अत्यंत भावपूर्ण कलशपूजन आणि महाआरती करण्यात आली अनुगामी लोकराज्य महाभियान अनुलोम आयोजित या भव्य सोहळ्यात विविध संप्रदायातील साधू संतांची उपस्थिती प्रमुख आकर्षण ठरले हर हर महादेवाचा गजर करीत पुणेरी पथकाने सादर केलेल्या डोळ वाद्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले अनुलोम व भाजपा तसेच डॉक्टर विक्रांत मोरे परिवारातर्फे गंगाजल बाटल्यांचे घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले यावेळी व्यासपीठावरून माजी आमदार शिरीष चौधरी यांनी अनुलोमच्या मार्गदर्शनात प्रयागराज येथील जलकुश पूजन कार्यक्रमाची रूपरेषा सांगताना नंदुरबारला प्रथम मान दिल्याने आभार व्यक्त केले आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित म्हणाले की आपल्या धर्मप्रथा रूढी या खऱ्या अर्थाने सेक्युलर आहेत त्या सर्व प्रकारच्या लोकांना एकत्रित आणत असतात जात आणि पंथ विसरून पासष्ट कोटी लोक संगमावरती स्नानाच्या निमित्त एकत्र आले ही भारतीय संघटनात्मक शक्तीचा चमत्कार दर्शवणारी गोष्ट आहे भारतीय लोक जात पात विसरून एकत्र येतात याचे हे मोठा उदाहरण म्हणता येईल आपण नंदुरबार वासियांनी सुद्धा याचा आदर्श घेतला पाहिजे जात पात विसरून यापुढेही सर्व जाती जमातींनी एकत्रित आले पाहिजे आज नंदुरबारच्या या सोहळ्यामध्ये सर्व जाती पंथाचे लोक एकत्र आले आणि या कार्यक्रमाला एवढी मोठी उपस्थिती दिली हे सुद्धा आपल्या नंदुरबारच्या एकतेचे लक्षण आहे आजच्या निमित्त आपण प्रत्येकाने आपली ही सामाजिक एकता दीर्घकाळ टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने एक संकल्प करूया असेही आवाहन डॉक्टर विजय कुमार गावित यांनी या प्रसंगी केले आपल्या भाषणातून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जाहीरपणे सांगितले की नंदुरबार येथे अनुलोम आणि विविध हिंदू संघटनांच्या मदतीने आयोजित करण्यात आलेल्या महाकुंभ जलकलशाच्या महाआरती सोहळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की नुकताच प्रयागराज येथे संपन्न झालेला महाकुंभ हा संस्कृती आणि सभ्यतेचे दर्शन घडविणारा सोहळा होता आमदार डॉक्टर विजयकुमार गावित जेजामाता शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विक्रांत मोरे मोरे, माजी आमदार शिरीष चौधरी यांनी अनुलोमच्या मदतीने नंदुरबार मध्ये आयोजित केलेला हा धार्मिक कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय एकात्मता आणि समरसतेचे उदाहरण आहे या शब्दात उपक्रमाचे मुख्यमंत्र्यांनी कौतुक केले व्यासपीठावर भागवताचार्य रवींद्र पाठक महाराज नंदुरबार गणेश जोशी महाराज चौपाळे चंद्रकांत रोडे महाराज भालेर पारदास महाराज कुकरमुंडा दशरथ महाराज भादवड बुमानसिंग महाराज सुकविल जानी महाराज नंदुरबार कुलकर्णी महाराज नंदुरबार दवे महाराज नंदुरबार आरती दीदी दिलादास महाराज शेही गिरीश महाराज लहान शहादा संतोष महाराज जोगनीपाडा कौसल्या माताजी धानुरा गावनजी महाराज रेवंता महाराज माधव श्यामसुंदर नंदुरबार भदसेन प्रभुजी नंदुरबार सुदर्शनदास प्रभुजी नंदुरबार ईश्वर महाराज नंदुरबार विश्वदास महाराज देवलीपाडा बलदेवजी महाराज नंदुरबार योगिता दीदी नंदुरबार देवेंद्र पांढारकर शनी या साधू महंतांची उपस्थिती होती भारत विरुद्ध न्यूझीलंड क्रिकेट सामना असल्यामुळे शहरातील रस्ते चक बनले होते तरीही सोहळ्याला मात्र प्रचंड उपस्थिती दिसली क्रिकेट वरती धर्मश्रद्धेने मात केल्याचे एका अर्थाने पाहायला मिळाले प्रयागराज येथील महाकुंभ जलकुश मध्य प्रदेश येथून प्रथमच नंदुरबार मध्ये दाखल झाले महाराष्ट्रात जलकुश आरतीचा पहिला मान नंदुरबार शहराला मिळाला यामुळे या, या कार्यक्रमाबाबत शहरवासियांमध्ये प्रचंड उत्सुकता लागून होती सायंकाळी सहा वाजेपासून भाविकांनी पोलीस कवायत मैदानावर हजेरी लावली महाकल शारथीला एक हजार एक दाम्पत्यांसाठी सर्वात पुढे बसण्याची व्यवस्था होती तर स्वयंसेवक कार्यक्रमस्थळी त्रिवेणी संगमावरून आणलेल्या गंगाजल बाटल्यांचे वाटप करीत होते कार्यक्रमाला माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार कुमार गावित डॉक्टर कुमुदिनी गावित डॉक्टर सुप्रिया गावित माजी आमदार शिरीष चौधरी डॉक्टर विक्रांत मोरे हिमलता शिकोळे अनुमंशी स्वानंदे प्रीतम निकम अविनाश माई आदी उपस्थित होते काय निकम यांनी आभार मानले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार